बातमी आहे kalyan shilfata रोडवर एका युवकाची दुर्दैवी मृत्यू झाल्याची. kalyan shilfata रोडवर पडलेल्या मोठ्या खड्ड्यामुळे नवी मुंबईतील राहणाऱ्या एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नवी मुंबई येथील कामोठे येथे राहणारा सागर मिसाळ निलजे येथे नातेवाईकांकडे राहण्यासाठी आला होता. बुधवारी रात्री दोन वाजता तो पुन्हा दुचाकीवरून घरी परत असताना kalyan shilfata रस्त्यावरील पडलेल्या एका मोठ्या खड्ड्यामुळे त्याचा दुचाकीचा तोल गेला आणि भरधाव वेगात आलेल्या कारनं सागरच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघातानंतर कार चालक पळून गेला. या अपघातात गंभीर जखमी झालेला सागर तिथेच पडला. नंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. सागरच्या डोक्याला आणि अंतर्गत अवयवांना गंभीर दुखापत झाली आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान सागरच्या मृत्यूचा तपास सुरू असताना पोलिसांनी घटनास्थळी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील फुटेज तपासले आणि हा अपघाताचा प्रकार उघडकीस आला. सागरचे काका राजेश दुगड यांच्या फिर्यादीवरून कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सागरच्या दुर्दैवी मृत्यूचा खरा जबाबदार महानगरपालिका आहे की तो कार चालक असा प्रश्न सध्या हे प्रकरण पाहून उपस्थित होतो.